राज्य सरकारचा पत्रकार संघाच्या वतीने जाहीर निषेध. आता पत्रकारांच्या बातमीवर खाजगी संस्थेचे नियंत्रण, थेट प्रसारण व समाज माध्यमातून सत्य जनतेसमोर, सरकारला खुपतंय का? लातूर दिनांक बारा मार्च. राज्य सरकारने काढलेली मी मीडिया मॉनिटरिंगची निविदा तात्काळ रद्द करण्यात यावी व यासाठी खर्च करण्यात येणारा निधी पत्रकारांना जाहिरातीच्या माध्यमातून देण्यात यावा, या मागणीसाठी राज्य सरकारचा पत्रकार संघाच्या वतीने आज गांधी चौक येथे निषेध व्यक्त करण्यात आला आहे. तर यामुळे जिल्हा माहिती अधिकारी कार्यालय येथील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या नोकरीवरही गदा आणण्यात येणार असल्यामुळे राज्यात संताप व्यक्त केला जात आहे. थेट प्रसारण व यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम, टेलिग्राम सारख्या समाज माध्यमातून प्रसारित होणाऱ्या बातम्या तसेच प्रिंट व इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून प्रसारित होणाऱ्या सर्व बातम्या आता राज्य सरकारने आदेशित केलेल्या खाजगी संस्था नियंत्रणात ठेवणार असून सरकारला अपेक्षित असलेल्याच बातम्या आता प्रकाशित केल्या जाणार आहेत. तर लोकशाहीचा चौथा स्तंभाचे महत्त्व संपुष्टात आणण्याचे षडयंत्र रचले जात असल्याचे मराठी महाराष्ट्र मराठी पत्रकार संघाचे प्रदेश उपाध्यक्ष अशोक देडे यांनी निषेध व्यक्त करताना मत व्यक्त केले आहे. जशास तसे सत्य जनतेसमोर येत असल्यामुळे आता सरकारला खुपतंय का, असा सवालही यावेळी पत्रकारांकडून उपस्थित केला जात होता. यावेळी मराठी महाराष्ट्र मराठी पत्रकार संघाचे प्रदेश उपाध्यक्ष अशोक देडे, जिल्हा सर सरचिटणीस अशोक हनुमंते, महादेव डोंबे, सुधाकर फुले, नेताजी जाधव, शिवाजी कांबळे, लिंबराज पन्हाळकर, शरद राठोड, अरुण मोमीन, विकास कांबळे, अरुण कांबळे, सुनील गुडे आदी पत्रकार यावेळी उपस्थित होते.
आज आपण पत्रकार संघाच्या वतीने गांधी चौक या ठिकाणी जाहीर निषेध केलाय सरकारचा. काय मागणी आहे नेमकं आणि निषेध कशासाठी करताय?
आज महाराष्ट्र सरकारच्या वतीने संपूर्ण मीडियावर, म्हणजेच इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल किंवा डिजिटल मीडिया असेल, यावर अंकुश ठेवण्यासाठी खाजगी संस्थेला एक मोठं टेंडर दिलेलं आहे. त्यामुळे पत्रकारावर अंकुश ठेवणे हे मुळातच कन्सेप्ट चुकीचं आहे. राज्य शासनामध्ये आज अनेक लोक जिल्हा माहिती कार्यालयाच्या माध्यमातून या ठिकाणी काम करत आहेत, त्यांच्याही नोकऱ्या यांना घालायचे की काय आम्हाला असे वाटते. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण पत्रकाराकडे पाहतो आणि आज त्याच चौथ्या स्तंभावर आघात करण्याचं काम आज शासनाने टेंडर करून केलेलं आहे. त्यामुळे आम्ही राज्य सरकारच्या आज संपूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने संस्थापक अध्यक्ष संजयजी भोकरे असतील, प्रदेश अध्यक्ष आदरणीय गोविंदजी वाकळे साहेब असतील, यांच्या सूचनेनुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज सरकारचा आम्ही तीव्र शब्दामध्ये काळ्या फिती लावून आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करत आहोत.
नेम नेमकं यामागं सरकारचं काय षडयंत्र आहे असं वाटतंय?
नक्कीच तुम्हाला सांगतो, सरकारमध्ये एका मंत्र्याने एका मंत्र्याने बावनकुळे साहेबांनी परवा एक स्टेटमेंट दिले होते की या सगळ्या यूट्यूबवाल्यांना येऊन धाब्यावर नेऊन बसवा, म्हणजे हे चुकीचं आहे. मला असं वाटतं की या सरकारमध्ये काम करणाऱ्या सरकारने मंत्र्याने जर असं स्टेटमेंट केलं तर हे योग्य नाही आहे. आज हल्ली डिजिटल युगामध्ये कुठल्याही मीडियाने एका क्षणामध्ये एखादी बातमी लाईव्ह केलं तर ते सरकारपर्यंत पोहोचते, सर्वसामान्यापर्यंत पोहोचते. याचाच अर्थ असा होतो की या हे हे जे चालू आहे पत्रकाराचं क्विक बातमी समोर दिसते, त्याच्यामुळं क्विक जे खरं आहे ते लोकांपर्यंत जाऊ नये यासाठीच की काय अंकुश लावण्यासाठी आज सरकारने या ठिकाणी असा निर्णय घेतला असं आम्हाला वाटतंय. त्याच्यामुळे आम्ही त्यांचाही जाहीर पद्धतीने निषेध व्यक्त करतो आहे.
आपण असं म्हणताय की सरकारने निविदा काढली, ही स- निविदा कधी काढली आणि अ, कशी आहे निविदा?
परवाच एक निविदा सरकारने काढलेली की एका खाजगी संस्थेला मॉनिटरिंग, पत्रकारावर मॉनिटरिंग, पत्रकार म्हणजे कोण, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, डिजिटल मीडिया असेल, यावर सगळ्यांनी हे अंकुश ठेवण्यासाठी. याचा अर्थ असा बनायचा आहे आम्हाला की आजचे आमचे पत्रकार बांधव ज्यावेळेस एखाद्या कुठे घटना घडली की त्वरित लगेच मीडियावर पाठवतात, मग ही त्वरित जे खरं आहे ते सरकारपर्यंत इतरांपर्यंत जाऊ नये म्हणून यांच्यावर अंकुश ठेवायचा, अशा पद्धतीने काढलेल्या निविदेला आम्ही या ठिकाणी खाजगीकरण करत आहे, त्याला आम्ही तीव्र विरोध करत आहोत.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.